सुप्रभात मंडळी. मागच्या भागात आपण वाचलं की रॉबिन हूडला एक दुसरा लाल कपडे घातलेला मनुष्य भेटला. तर कोण होता तो आणि काय झालं त्याचं पुढे ते आपण या भागात बघणार आहोत. तर याही माणसाचे कपडे तांबडे लाल होते, पण वुईलसारखा तो सरदारी बाण्याचा दिसला नाही. चेहऱ्यावरून रूपवान सच्चा माणूस मात्र वाटत होता. त्याच्या हातात एक सारंगी होती आणि तिच्या तारांवरून बोटं फिरवीत तो तालासुरात एक प्रेमाचं गाणं गात होता. सुंदर नवरी नखरे बाज, उद्या तिच्याशी लगीन माझ. रॉबिनला मेरियनची आठवण झाली. तो आपल्याशीच म्हणाला, अशा चांदण्या रात्री या बापड्या प्रेमवीराला आपण त्रास देणार नाही. उद्या लग्न आहे म्हणतोय तर होऊ दे बिचाऱ्याचं सुखानं लग्न. पण मुक्कामावर आल्यावर त्यानं आपल्या लोकांना एवढं मात्र सांगून ठेवलं की असा हा इसम पुन्हा भेटला तर त्याला आणा माझ्यापुढे. दुसऱ्याच दिवशी त्याची ती इच्छा पुरी झाली. धाकला जॉन आणि चक्कीवाल्याचा मुलगा मच यांना तो तरुण पुन्हा झाडीतून हिंडताना दिसला. लगेच त्याला पकडून त्यांनी आपल्या नायकापुढे आणून उभा केला. पण आज त्याचा सगळा रंगेलपणा नाहीसा झालेला होता. त्याचा तो लाल डगला फाटून गेला होता, केस पिंजारलेले होते आणि दर पावलागणिक तो अडखळत आणि सुस्कारे टाकीत होता. धाकल्या जॉननं त्याला दटावलं, ए बाळ, आता रडणं बस कर. त्याने आणखीनच हुन हुंदके दिले. रॉबिननं त्याची समजूत घालीत म्हटलं, अरे तुझं आज लग्न नव्हतं? काल तर तुला मी प्रेमाची गाणी गाताना ऐकलं. तो कणला, ते कालचं काल झालं. काल मी स्वर्गात होतो, आज ए आमच्या शरवूडला नरक बिरक म्हणशील तर खबरदार हं. म्हातारीच्या मोठ्या मुलानं आवाज काढला. रॉबिन म्हणाला, नका रे त्याला दटावू. हे बघ, तू आपली कहाणी तर ऐकव आम्हाला. तरुणाने आपली कहाणी ऐकवली. त्याचं नाव होतं ॲलन अडेल. ज्या मुलीवर त्याचं प्रेम होतं तिचा भाऊ मोठा लोभी होता. त्यानं तिचं लग्न ठरवलं होतं एका म्हाताऱ्या सरदाराशी, कारण त्यात त्याला सपाटून पैसे मिळणार होते. त्यामुळे बिचारी ती मुलगी आणि ॲलन अडेल दोघेही दुःखी कष्टी झाली होती. पण मग त्या थेरड्याला तू तलवारीचं पाणी का नाही दाखवलंस? रॉबिननं विचारलं. मधून मधून असा पट्टा फिरवायला मिळाला म्हणजे बरं असतं, खरं की नाही बुवा? माणसाचे हात म्हणजे जळवा असतात, बुवांनी गंभीरपणे मत दिलं. मधून मधून त्यांना रक्ताची तहान लागायचीच. ॲलननं सांगितलं, त्याचे दोन तीन शिपाई मारले मी, पण स्वतः तो सापडत नाही, नेहमी पहाऱ्यात असतो. कधी होणार आहे हे लग्न?
आज दुपारी तीन वाजता प्लिमथच्या देवळात. इथून पाच मैलांवर येईल ते देऊळ. ठीक, तर मग आपला मोर्चा आता प्लिमथकडे. जॉन, तू निवडक चोवीस इसम घेऊन दुपारी प्लिमथला हजर राहायचं. मच, तुझ्या सुग्रण हाताने छानदार खीर बनवून ॲलनला भुरके मारायला ला द्यायची. पोट भरलं की तो असा सुस्कारा सोडायचा नाही. विल, तू मग त्याला नवरदेवाचा साज चढवायचा. आणि बुवा, तुम्ही बायबल हातात घेऊन देवळाची वाट धरायची. आणि त्याप्रमाणे सर्व बेत जमून आला. स्वतः रॉबिननं दोनच्या सुमाराला ॲलनची सारंगी घेतली आणि प्लिमथच्या देवळावर चाल केली. दरवाजाशी राजेसाहेबांच्या मर्जीतले ते लठ्ठेश्वर भटजी भटजी उंची झगा आणि टोपी घालून हजर होते. हे का लग्न लावणार आहेत? रॉबिन स्वतःशीच पुटपुटला. सोन्याहून पिवळच झालं की मग. धीटपणे पुढं होऊन त्याने लठ्ठेश्वरला सांगितलं की आपण उत्तम सारंगी वाजवणारे आहोत आणि लग्नाच्या या समारंभात गाणं बजावणं करून थोडी करमणूक करण्याची आपली इच्छा आहे. काय काय वाजवता येतं तुला? खूप वाजवता येतं. मी वाजवायला लागलो की रडणारे प्रेमवेडे खिदळायला लागतात. नवऱ्या मुली लग्नाचा मंडप सोडतात आणि तिसऱ्याच कुणाचा तरी हात धरून पळ काढतात. म्हणजे आपल्या गाण्याची इतकी छाप पडते एवढंच तुला सांगायचं आहे ना? बराच विनो विनोदी दिसतोयस की, असं हसत हसत म्हणून लठ्ठेश्वर भटजींनी रॉबिनला सारंगी वाजवण्याची परवानगी तर दिली. थोड्याच वेळात लग्नाची मिरवणूक येताना दिसली. पहिल्याने दहा तिरंदाजांचा जथ्था आला. त्यांनी लाल झगे घातले होते आणि झग्यांना सोन्याची जर होती. ते दहा जण शूर दिसले, पण त्यांच्या मागून येणारा नवरदेव तसा नव्हता. म्हातारे बुवा एक काठी टेकीत टेकीत फार जपून पावलं टाकीत होते. त्यांचे सगळं अंग थरथर कापत होतं. त्यांच्या मागून नवरी मुलगी आली. ती आपल्या भावाच्या हातावर रेलून चालली होती. तिचे मोकळे सोडलेले सोनेरी केस उन्हात चमकत होते. तिचे निळे डोळे म्हणजे कृष्णकमळींची दोन फुलंच होती जणू. समुद्रातल्या शिंपल्यांची तांबूस छटा कशी चमकते आणि ओसरते तसं तिच्या गालाचे रंग बदलत होते. तिचा चेहराच सांगत होता की ही मुलगी खूप रडली असावी, पण आता धीर करून आल्या प्रसंगाला तोंड देत असावी. तिच्या दोन बाजूंना दोन दासी होत्या. त्या अगदी काळ्या आणि कुरूप होत्या. त्यातल्या एकीनं नवरीचा झगा उचलून धरला होता आणि दुसरीनं हातात मोठा थोरला फुलांचा तुरा धरला होता. तो देखावा पाहून रॉबिनच्या तोंडून शब्द निघाले, नवरा नवरीची अशी जोडी मी दुनियेत पाहिलेली नाही.
चुप रे, त्याला कोणीतरी दटावलं. लठ्ठेश्वर भटजी घाईघाईने झगा सावरीत सामोरे गेले. मिरवणुकीबरोबर ते देवळात परत आले आणि रॉबिनला म्हणाले, वाजव रे वाजव, मला सारंगीपेक्षा शिंग छान वाजवता येतं. असं म्हणून रॉबिननं कमरेला लटकणारं शिंग काढलं आणि ते जोरात फुंकलं. लठ्ठेश्वर भटजी घाबरले. पकडा त्याला, काहीतरी दगा दिसतो, हा नक्की रॉबिन हुडच असावा. फार लवकर ओळख पटली म्हणायची. रॉबिन हो हो करून हसत म्हणाला, आपण आता असं करा, गाशा गुंडाळा, निपळा इथून. आमचे खास उपाध्ये तयार आहेत लग्न लावायला. एव्हाना नवरदेवाचे कपडे घालून ॲलन अडेल आलाच होता आणि उंदरासारखे सगळीकडून चू चू करीत ऐंशी तिरंदाज पण जमले होते. त्यांच्यापुढे लठ्ठेश्वर भटजींच्या मुठभर लोकांचा काय निभाव लागतो? त्यांनी केव्हाच तिथून पळ काढला. आणि मग आमच्या टक संन्याशाने नवरा नवरीचे मोठ्या थाटामाटाने लग्न लावले, हे काही सांगायला पाहिजे का? तर अशी ही ॲलन अडेलच्या लग्नाची गोष्ट. उद्या आपण बघूया आणखीन आता ह्याच्या पुढे काय होतंय ते. तर तोपर्यंत बाय बाय. पण माझ्या गप्पा गोष्टी चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रमैत्रिणींना पण सबस्क्राईब करायला सांगा आणि कॉमेंट द्यायला मात्र विसरू नका बरं का. तर उद्या भेटूया पुढच्या गोष्टीसह. तोपर्यंत बाय बाय.